हॅलो एव्हरीवन, कसे आहात सगळे तुम्ही? मला वाटते मस्त असाल, मजेत असाल. सगळ्यांना तुम्हाला दिवाळीच्या खूप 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 शुभेच्छा. तर आपली आजची रेसिपी असणार आहे मुरमुरेचा मस्त चिवडा असा दिवाळीचा. आणि मी नेहमी हा मी पहिल्यांदा बनवते, मी नेहमी हा नाही बनवत, मी नेहमी आपला ह्याचा बनवते जो की मक्याचा चिवडा असतो तो आपला फ्राय करून फक्त त्यात मसाला वगैरे असं टाकून बनवायची. ह्यावेळेस मी फर्स्ट टाइम हा बनवलेला आहे आणि तुमच्यापर्यंत पण शेअर केलेला आहे. तर नक्की सांगा कसं झालाय, काय झालंय. स्किप करू नका, ब्लॉग एंडपर्यंत बघा. अगदी छोटीशी रेसिपी आहे पण तुम्हाला पण बघून आवडेल आणि तुम्ही करू शकाल. आणि हे मी माझ्या बघून बघून सगळं केलेलं आहे किंवा असं कोणाकडून शिकलेली वगैरे नाही आहे. तर कसं वाटतंय नक्कीच सांगा आणि तुमच्यापर्यंत शेअर केलेलं आहे. अजून कुठली रेसिपी बघायची असेल तर मला कमेंट करा आणि ब्लॉग स्किप करू नका. चॅनलला कोणी नवीन असेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा आणि खूप सारं प्रेम द्या. हे कंटिन्यू करा. चला तर मग इकडे चिवड्यासाठी काय काय साहित्य लागते ते बघूयात. कोथिंबीर घेतली अशी चिरून छान अशी, सात ते आठ मिरच्या चिरून घेतलेल्या आहेत, छोट थोड्या मोठ्या मोठ्या चिरल्यात. आणि कढीपत्ता, लसूण, शेंगदाणे, डाळ आणि दोनशे दोनशे ग्रॅमचे दोन दोन मुरमुऱ्याचे पॅकेट आणि एक आपला मक्याचा चिवडा. तुमच्या सोयीनुसार तुम्हाला घ्यायचा असेल. खोबरं मी इथे घेतलं नाही कारण मला आवडत नाही आणि मुलांनाही आवडत नाही, त्यामुळे मी ते स्किपच केलेलं आहे. आणि छान असं मग कढई तापून दिलेली आहे. कढई तापेपर्यंत इकडे सगळे मुरमुऱ्याचे पॅकेट मी फोडत होते. आणि चिवड्याचा एक मसाला आहे ते पण दाखवते मी तुम्हाला. चिवडा मसाला पण घेतलेला आहे मी. आणि त्यानंतर कढई छान तापली आहे. त्यानंतर मी पहिलं त्यामध्ये मुरमुऱ्याचे जे आपले पॅकेट फोडून मुरमुरे शेकून घेतलेले आहेत. आणि मुरमुरे शेकून घेतल्यानंतर तुम्ही बघू शकता मुरमुरे छान शेकून घ्यायचे गरमागरम, का जेणेकरून ते नंतर मऊ पडत नाही, मस्त कडकसरपणा येतो त्यांना. त्यामुळे आपण त्यांना मस्त पहिले शेकून घेतलेले, एक दोन ते तीन मिनटं शेकलेले आहे. खाली कढई गरम असल्यामुळे ते पटकन शेकले जातात. आणि अशा प्रकारे हे मी क एक पॅकेट शेकून घेतलं आहे. चला तर मग मी इथे बसली आहे किचन ओट्यावर. त्यामागचं कारण असं की किचन ओट्यावरती बसल्यावरती की जरा कम्फर्टेबल आणि कम्फर्ट झोन येतो, त्यामुळे आणि व्यवस्थित सगळं काही करता येतं आणि सगळं काही सो जवळ घेऊनच बसते. सारखं चढ उतर करायला पण एवढं जमत नाही आणि उभं राहून करण्यापेक्षा दिवाळीच्या फराळ हे मी किचन ओट्यावरतीच बसून करते मोस्टली, कारण खूप वेळ जातो त्या फराळांसाठी. त्यामुळे मी किचन ओट्यावरतीच बसून सगळं काही करते. चला तर आता मग इकडे शेकून झालेलं आहे फर्स्ट पॅकेट आपलं आणि ते मी मस्त परातीमध्ये काढून घेते. आणि ते परातीमध्ये ओतल्यानंतर मला असं जाणवलं की ते त्यामध्ये सेकंड पॉकेट हे मावणारच नाही, म्हणून मी काय केलं, सेकंड पॉकेट पहिलं फोडलं आणि त्यामध्ये ते कढईमध्ये गरम करायला ठेवताच मला दुसरा टोप घेऊशी वाटला. मग मी दुसरा टोप घेतला मोठं आणि त्यामध्ये दुसरं दोन्ही पॅकेट बसतील असं घेतलं. त्यामागचं कारण असं की आपल्याला नंतर मिक्सअप करताना व्यवस्थित आलं आलं पाहिजे मिक्सअप वगैरे करताना, त्यामुळे जरा स्पेस असलेलंच भांडं तुम्ही घ्या की ज्यामध्ये मुरमुरे आणि बाकीचं सगळं साहित्य व्यवस्थित बसून थोडीफार जागा असेल की मिक्स करायला पण व्यवस्थित जाईल. त्यासाठी मी मोठ्या पातेल्यामध्येच ते ओतून घेतलं सगळं काही. छान असं दुसरं पॅकेट पण मी मस्त भाजून घेते.
चला तर मग इकडे कढई चांगली तापली आहे, तेलही तापलं होतं, तेल तापत ठेवलं होतं म्हणजे मी. तेल तापल्यानंतर आपल्याला त्यामध्ये टाकलेले आहेत मी जे काही सामग्री घेतली ते मस्त फ्राय करून घ्यायचे आहेत, मस्त असं भाजून घ्यायचे आहेत तेलामध्ये. तर मी सगळ्यात प्रथम शेंगदाणे टाकलेले आहेत त्यामध्ये. शेंगदाणे इतकेच टाकल्यानंतर मला टोपामध्ये मुरमुरे जास्त वाटले तर मी अजून शेंगदाणे नेक्स्ट टाईम परत घेतलेले आहेत. तर तुमच्या मुरमुरेचं किती आहात तुमच्या अंदाजानुसार तुम्ही ते घेऊ शकता. तर इकडे मी एक वाटी घेतले होते, त्यात मी अजून थोडे शेंगदाणे ॲड केलेले आहेत आणि अशा प्रकारे शेंगदाणे पण छान असे मस्त खरपूस असे भाजून घेतलेले आहेत. कलर लालसर होईपर्यंत मी भाजलेले आहेत आणि मस्त असे शेंगदाणे आता भाजून झालेले आहेत आपले. त्यानंतर टाकली मी डाळ त्यामध्ये, चणा डाळ. तर चणा डाळ पण छान अशी वरच्यावर भाजली. त्यानंतर आपला हा मक्याचा चिवडा तुमच्या सामग चॉईस चॉईसनुसार तुम्ही हा टाकायचा असेल तर टाकू शकता. मी थोडासा ॲड केला यामध्ये अर्ध पॅकेट, मस्त तोही भाजून घेतला आणि तोही ॲड ह्याच्यामध्ये टाकला. आणि त्यानंतर घेतला आपला लसूण. लसूण टेचून घ्या, आलं लसूण पेस्टपेक्षा टचून टेचून घेतलेला लसूण हा छान टेस्ट देतो आणि सगळी टेस्ट ही त्याची उतरते त्यामध्ये चिवड्यामध्ये. अगदी खरपूस असा भाजा. त्यानंतर घेतलेली आहे मी कढीपत्ता, मिरची, ते पण अगदी खरपूस असं भाजून घेतलेले, ओलसर ठेवायचंच नाही, खरपूस अगदी भाजून घ्यायचं. त्यानंतर कोथिंबीर पण मी खरपूस भाजून घेतली, ते सगळं एका ज्यामध्ये मुरमुरे ते त्यात टाकून दिलं. आणि त्यानंतर मी मिक्स करून घेतलं हे सगळं काही जे मी काय भाजून घेतलं होतं. इथे मी फक्त खोबरं स्किप केले जेणेकरून मला ते आवडतच नाही. आणि मस्तपैकी हा मुर मिक्स जे एवढं काही सामग्री मी फ्राय केली ती सगळी या टोपामध्ये ठेवली आणि मिक्स करून घेतली. बघू शकता तुम्ही छान असं मिक्सअप सगळं झालेलं आहे. त्यानंतर हाताने पण छान मिक्स करून घेतलं की जेणेकरून ते स सगळीकडे लागलं पाहिजे आणि सगळीकडे मिक्स झालं पाहिजे. आणि सगळीकडे मिक्स झाल्यानंतर बघू शकता तुम्ही असं काहीतरी दिसत होतं छानपैकी. आता त्यानंतरची पुढची प्रोसेस काय ते मी सांगते तुम्हाला. आता इथे राहिलेल्या तेलामध्ये आपण आपला चिवडा मसाला टाकलेला आहे, थोडंसं चवीनुसार मीठ टाकलेलं अंदाजाने आणि लाल कलरचं तिखट टाकलेलं आहे. आणि ते मस्त म्हणजे गॅस बंद करून टाकलेलं आहे. तेल तर ऑलरेडी गरमच होतं आपलं, ते मस्त फ्राय केलं आणि त्यानंतर ते आपल्या ह्या चिवड्याचं मिक्सर होतं त्यामध्ये मी टाकून घेतलेलं आहे. की गॅस बंद करून त्यामध्ये चिवड्याचे मसाले वगैरे टाकायचे नाही तर सगळे करपूस वासेल. छान असं ते तेलामध्ये फ्राय केलं आणि ते मी टाकलं या मिश्रणमध्ये. आणि त्यानंतर ते इतकं गरम होतं तर पहिल्या चमच्यानेच हलवून घेतलं आणि त्यानंतर थोडंसं गार झाल्यानंतर मी ते हाताने सगळीकडे मिक्स केलं. तुम्ही बघू शकता मिक्स केल्यानंतर किती छान कलर आलेला आहे, टेस्ट पण खूप छान झाली होती. आता त्यामध्ये ॲड करायची होती एक गोष्ट, ती कधी करायची ते सांगते. त्यानंतर मसाला छान असा मिक्स करून घ्यायचा, एकदम पूर्ण चिवड्याला प्रॉपर असा सगळीकडून लागला पाहिजे, एका ठिकाणीच असं मसाल्याचे हे गठ्ठे नाही राहायला पाहिजे. त्यामुळे खूप सारा असा छान हातामध्ये तुम्ही प्लास्टिकची पिशवी घालून करू शकता काही प्रॉब्लेम असेल तर, किंवा असे नॉर्मल हाताने करू शकता. आणि छान असा मिक्सअप करून घ्या की सगळ्या चिवड्याच्या मुरमुऱ्यांना पण लागला पाहिजे आणि टेस्ट ही त्याला आली पाहिजे. आता मी काय केलं होतं, मसाला वगैरे सगळा लावून घेतला, छान असं ठेवलं आणि गरमागरम होता त्यामुळे मी ते हाताने छान पहिला स्पून चमच्याने घेतला आणि त्यानंतर हाताने मिक्स केला. आणि मिक्स केल्यानंतर लगेच त्यामध्ये पिठी साखर ही टाकायची नाही आहे.
आता तुम्हाला जर आवडत असेल स्पायसी तर तुम्ही स्पायसी खाऊ शकता, पण पिठी साखर टाकल्याने त्याला चव, हे सगळं मिश्रण गार झालं ना एक अर्धा म्हणजे दोन तास तीन तासानंतर तुम्ही त्यामध्ये पिठी साखर ॲड करू शकता, कारण हे मिश्रण सगळं प्रॉपर गार झालं पाहिजे. आणि गार झाल्यानंतर तुम्ही त्यामध्ये पिठी साखर ॲड करा, म्हणजे टेस्ट अजून भन्नाट येते आणि खूप छान येते. अगदी छान गोडसर असा चिवडा, तिखटसर असा छान टेस्ट येते चिवड्याची. मस्त असा चिवडा रेडी झालेला आहे, बघू शकता तुम्ही कसा दिसतोय नक्कीच सांगा आणि जमतोय का मला ते पण सांगा, तुमच्यापर्यंत नक्कीच मी शेअर केला. चला तर मग आपल्या इकडे चिवडा मुरमुरेचा मस्तपैकी तयार झालेला आहे, मस्तपैकी दिसतोय. तर तुम्ही सगळ्यांनी मस्त असा ट्राय करा आणि छान एन्जॉय करा दिवाळीचा हा फराळ मस्त मुरमुऱ्यांचा. तर पुढची रेसिपी कोणती सांगू ते नक्कीच कमेंट करून सांगा. छान असा चिवडा झालाय की नाही ते पण कमेंट करून सांगा. काही चुकलं असेल तर ते पण सांगा. तुम्ही यामध्ये अजून काय ॲड करता तेही मला कमेंट करून सांगा, कारण माझ्याकडून तरी मी एवढ्या पद्धतीने अशा पद्धतीने केलेलं आहे. तुमच्या काही अजून वेगळ्या वेगळ्या पद्धती असेल तर नक्की मला कमेंट करून सांगू शकता. असं चला तर मग तुम्ही आता रेसिपी बघितलीच आहे, कसं मुरमुऱ्याचा चिवडा बनलाय ते नक्कीच सांगा कसा बनलाय, कमेंट करा वगैरे आणि खूप सारं तुमचं प्रेम द्या. तर इन शॉर्ट मी बनवलं आहे, दिसायला तर छान दिसतोय, खाल्ल्यानंतर पण टेस्ट खूप छान वाटली. तर नक्कीच सांगा कसा बनलाय, काय बनलाय वगैरे. आणि नेक्स्ट रेसिपी ऐकायची असेल किंवा तुम्हाला बघायची असेल मी काय बनवते फराळाचं तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा की ही ही सा टाक म्हणून रेसिपी मला जर येत असेल तर नक्कीच तुमच्यापर्यंत पोहोचवायचा प्रयत्न करेन. चलो बाय.